नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी बाहीची डिझाईन. तुमच्या सुंदर अशा ब्लाऊजला बनवा ही बाहीची डिझाईन, म्हणजे तुमचा ब्लाऊज अजून छान दिसेल. चला मग व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छान व्हिडिओ छान अशी.
हे बघा, आपण बाही लांबी घेतली 6 इंच आणि 7.5ची आपण घडी घेतलेली आहे, म्हणजे आपण 5.5 अधिक अर्धा इंच अशी 6 इंचाची बाही लांबी घेतली. खालून 1 इंच अंतर सोडलं आणि टोटल आपण 3 इंचाचं अंतर घेतलं आहे. सेंटरला आपण 1 इंच बाहेर घेतला आणि हा असा आपण आकार दिला आहे. बघा, असा आकार दिल्यानंतर जो आकार दिला तोच आपल्याला घ्यायचा आहे हा कट करून. बाही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, जितकी उंची घ्यायची तुम्ही तितकी घेऊ शकता, पण असा आकार द्यायचा आपल्याला. सेंटरमध्ये 1 इंच बाहेर घ्यायचं आणि तिथून हा राऊंड आकार असा द्यायचा आहे. नंतरून आपल्याला हे पीसवर ठेवून आणि अशा पिना लावून घ्यायचे आहे. त्याने काय होईल, अस्तर हलणार नाही, कारण याला कॅनव्हास वगैरे आपण लावत नाही आहे. मग आपण इथे पेनाच्या साहाय्याने काय करतोय, एक रेष मारून घेतोय, म्हणजे काय होईल, परफेक्ट अशी आपली शिलाई येईल. जसा आकार दिला आपण तशीच आपली शिलाई येईल. तर आपण जी रेष मारली त्याच रेषेवरती शिलाई मारून आपल्याला घ्यायची आहे अगदी व्यवस्थित. आणि जिथे कोना येईल तिथे सुई खाली ठेवायची, नंतर कपडा फिरवायचा आहे. मग त्याच्याने काय होतं, तो कोना व्यवस्थित निघतो. बघा, एकदम परफेक्ट अशी आपण जिथे पेनाने रेष मारली तिथे शिलाई मारून घेतली. नंतरून आपल्याला पिना काढून घ्यायच्या आणि मधला भाग जो आहे तो कपड्याचा तो कट करून घ्यायचा आहे. याप्रमाणे तो कपडा कट करून घ्यायचा, अगदी व्यवस्थित असं कट करायचं आहे, अस्तरला धक्का नाही लावायचा. आणि आपल्याला सगळीकडनं नॉचेस देऊन द्यायचे. नॉचेस देताना आपल्याला शिलाईला धक्का लागला नाही पाहिजे, इतकी काळजी आपण घ्यायची आहे. नंतर आपल्याला त्याच्यातनं आता अस्तर पलटी मारायचं आहे. बघा, याप्रमाणे आपण अस्तर पलटी करतोय, म्हणजे काय होईल, ते अस्तर आतल्या बाजूला जाईल. अगदी व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये अस्तर पकडून घ्यायचं आणि वरतून आपल्याला त्याच्यावरती दाबटीप द्यायची. त्याच्याने आपला जो आकार दिलेला आहे तो अगदी सुंदर आणि परफेक्ट असा तयार होईल. बघू शकता तुम्ही, अगदी छान असं आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे मी. जास्त काही आपला अवघड पद्धत नाही आहे, म्हणजे कोणत्याही मैत्रिणीला ही सोपी पद्धत कळावी म्हणून मी इतक्या सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, अगदी व्यवस्थित असा आपला प्रॉपर आकार तयार झाला आहे आणि सगळीकडनं आपण आता त्या अस्तरला शिलाई मारून घेऊया. सहजासहजी कोणालाही डिझाईन बनवता येईल इतकी सोपी पद्धत आहे आणि इतकी सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, साईडचा जो कपडा उरला आहे एक्स्ट्राचा तो कट करून घ्यायचा आहे. परफेक्ट असा याच्या अस्तरच्या आकारामध्ये तो कपडा आपण कट करायचा आहे. अगदी व्यवस्थित अशी आपली बाही तयार झाली. नंतर आपण हा कॉन्ट्रास्ट कपडा घेतला आहे. साडीचं जर अशी पट्टी आपल्याला काढता आली तर ती आपण काढायची. जर साडी जास्त असली तर आपण एक पट्टी काढून घ्यायची त्याच्यातून. आणि बघा, ह्या अशा आपल्याला प्लेट टाकायच्या आहे त्याला.
म्हणजे आपण मॅचिंग साडीचा कपडा वापरून आणि बाहीला ही डिझाईन करू शकतो. अगदी सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, मैत्रिणींमध्ये शेअर करा व्हिडिओ, म्हणजे त्यांना पण फायदा होईल. हे बघा, आपण ते अंतर मोजून घेतलं आणि तितकीच आपल्याला ही असे चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, ह्याप्रमाणे आपल्या चुन्या पाडून झाल्या. नंतर आपल्याला काय करायचं आहे, साधारण त्या जी मध्ये टीप मारली तिच्या शेजारी अर्धा इंच अंतर सोडून आणि ह्या प्लेट आपण कशा केल्या, खाली केल्या. आता तिथे आपल्याला शिलाई मारताना त्या प्लेटा वरती करायच्या आहे. एक एक प्लेट आपल्याला पकडून ती वरती करायची आहे, म्हणजे काय होईल, एक सुंदर डिझाईन तयार होईल. मधल्या शिलाईच्या अर्धा इंच अंतरावरतीच हे करायची, जास्त लांब नाही करायचं. बघा, ह्याप्रमाणे आपल्याला एक एक प्लेट अशी उलटी करून आणि तिला शिलाई मारून घ्यायची. ह्या बाजूने पण आपल्याला तसंच करायचं आहे, त्या बाजूने केलं तसंच ह्या बाजूने आपल्याला करायचं आहे. अर्धा इंच अंतर सोडून आणि तशीच शिलाई तिकडनं मारली तशीच इकडनं पण मारून घ्यायची. बघा, आता काय करायचं, जी सेंटरची शिलाई आहे ती हे बरोबर सेंटरला अशी आली पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला तो पॅच ठेवायचा आणि पिना लावून घ्यायचे, पिना लावून घ्यायचे व्यवस्थित आणि नंतरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघा, अगदी व्यवस्थित अशी शिलाई मारायची आहे. सावकाश आणि स्टेप बाय स्टेप पूर्ण डिझाईन कशी बनवायची हे तुम्हाला सांगितलंय, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, हा साईडचा जो कपडा आपला उरलेला आहे तो आपण कट करून घेतला आणि बघू शकता तुम्ही सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. ज्या मैत्रिणींना असं जास्त म्हणजे बाहीला काय होतं, काहींना असं उघडं उघडं आवडत नाही, तर आपण हे डिझाईन करून आणि बाहीला डिझाईन पण होते आणि कुठेही आपलं अंगप्रदर्शन होत नाही, एकदम व्यवस्थित अशी बाही दिसते. तर तुम्ही नक्कीच ही बाही बनवू शकता. बघा, आता आपण ती पट्टी जी उरलेला होता कपडा त्याचीच पट्टी कट केली आणि ती डबल फोल्ड करून घेतलेली आहे. ही पट्टी आपण काही क्रॉस काढलेली नाही, सरळ होती तशीच काढली आणि इथे आपल्याला ती जॉईंट करायची. बघा, आपण जॉईंट करून घेतली आणि ही मध्ये अशी फोल्ड करायची आहे आणि थोडी अशी जाडच आपण पायपिंग म्हणू शकतो, पण जाड अशी ठेवायची आपल्याला ती.
अशी जाड पायपिंग आपण ठेवायची आहे. नंतरून आपल्याला काय करायचं आहे, आता मणी लागणार आहे, सुईदोरा लागणार आहे आणि लेससुद्धा लागणार आहे गोल्डनची. तर पहिले आपण काय करूया, लेस लावून घेऊया, म्हणजे आपल्याला मणी लावायला सोपं जाईल. बघू शकता तुम्ही, आपण गोल्डन लेस घेतली, तुम्ही कोणतीही लेस घेऊ शकता. आणि जो आपण खाली पट्टी ठेवलेली ती जास्ती ना, त्याच्या अर्ध्यापर्यंत आपण ही लेस लावायची, म्हणजे काय होईल, अतिशय सुंदर असा लुक त्या लेसला येईल आणि डिझाईनला आणखी सुंदर असं आपल्या हे मिळेल. बघा, आपण जे बनवले ना डिझाईन त्याच्यावरती सुद्धा ही लेस अशी लावायची आहे. म्हणजे काय होईल, आपल्या लेसला कुठे जॉईंट वगैरे येणार नाही. आपण डायरेक्ट अखंड लेस वापरली आणि त्याच्यामुळे आणखी सुंदर अशी डिझाईन आपली तयार झाली. तर आपली लेस लावून पण झालेली आहे. आता आपण मणी लावणार आहे. तर काय करायचं आहे, मणी आपल्याला बरोबर जी सेंटरची जी आपण शिलाई मारलेली होती ती डिझाईनची, त्याच शिलाईवरती आपल्याला ही मणी लावायची. बघा, असे 4-5 मणी आपल्याला लावून घ्यायचे. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला रोजचे रोज नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. हे बघा, आपण ही मणी लावून घेतोय गोल्डन कलरचे, त्याच्याने ते डिझाईनला आणखी छान दिसायला लागली. बघा, आपले मणी लावून झाले, खालून गाठ मारून ते पॅक करून घ्यायचे. नंतरून आपल्याला एक शोचं बटनसुद्धा लागणार आहे. तुम्ही लावायचं तर लावू शकता, नाही लावलं तरीही चालेल, पण आपण बटन लावलं की ती बाही आणखीनच सुंदर दिसणार, त्याच्यामुळे आपण इथे एक शोचं बटन लावून घेऊया. छोटासा पॅचसुद्धा तुम्ही लावू शकता. आणि सुंदर अशा साडीवरचं ब्लाऊज शिवताना सुंदर अशी बाही डिझाईन तुम्ही नक्की करा. बघा, आपली बाही डिझाईन पूर्ण तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. अगदी सुंदर अशी तुम्हाला जवळून सुद्धा ही बाही डिझाईन दाखवते आणि घातल्यानंतर कशी दिसेल हेही तुम्हाला दाखवते. बघा, याप्रमाणे अशी दिसेल.
मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितले बाही डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.